नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी विविध योजना या राबवल्या जात असतात. यामध्ये शेतकऱ्यांच्या हितासंबंधी बऱ्याचशा योजना या सरकारकडून राबवल्या जातात. यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा देखील होत असतो. अशा बऱ्याच शेतकऱ्यांच्या फायद्याच्या दोन योजना आहेत. त्या संदर्भातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळतात. त्या दोन योजना कोणत्या, तर 90% अनुदानावरती तार कुंपण योजना आणि 50% अनुदानावरती ताडपत्री योजना. या दोन योजना शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या योजना आहेत. पावसाचे दिवस सुरू आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये तसेच देशामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. यामध्ये शेतकरी हे जे काही शेतामध्ये धान्य, कडधान्य, कडबा, चारा हे पिकवतात, त्यांना वीज, वारा, पाऊस यांच्यापासून वाचवण्यासाठी तसेच ते सुरक्षित राहण्यासाठी सरकारकडून ताडपत्री ही योजना 50% अनुदानावरती देण्यात येते. तसेच तार कुंपण योजना ही वनजीवन जनावरांपासून संरक्षण करण्यासाठी 90% अनुदानावरती देण्यात येत असते. आता या योजनेसंदर्भात बरेचसे गैरसमज निर्माण झालेले आहेत. प्रत्येकजण हा या योजनेच्या श्रेय घेण्यासाठी धडपडत आहे, परंतु शेतकऱ्यांना नक्की ही योजना चालू आहे का, ही योजना नक्की कोणासाठी आहे, आपल्या राज्यात ही योजना राबवली जाते का आणि राबवली जात असेल तर ती कोणासाठी आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी शेतकरी मित्रांना माहीत नसतात. मित्रांनो, हा व्हिडिओमध्ये पुढे आपल्याला सविस्तर दोन्ही योजनांबद्दल माहिती मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्रातील या योजनेसंदर्भात बरेचसे सोशल मीडियावरती व्हिडिओ केले जातात. यामध्ये फेसबुक असेल, यूट्यूब असेल, वर्तमानपत्र असेल, यामध्ये असे सांगितले जात होते की ही योजना महाराष्ट्रातील रहिवाशांसाठी आहे, परंतु बरेचसे शेतकरी यांना या योजनेसंदर्भात नक्की काय विषय आहे हे माहीतच नाही. नक्की ही योजना कोणासाठी आहे, ताडपत्रीला किती टक्के अनुदान आहे, तार कुंपणला किती टक्के अनुदान आहे, या संदर्भात पण योग्य माहिती शेतकऱ्यांना माहीत नाही. त्यामुळे या संदर्भातील योग्य माहिती आपण पुढे सविस्तर पाहणार आहोत. महाराष्ट्रामधील बऱ्याचशा शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडलेला आहे की तार कुंपण आणि ताडपत्री ही योजना नक्की आहे का आणि असेल तर ती कोणासाठी आहे, त्यासाठी काय करावे लागेल, या सर्व तुमच्या शंकांवरती उत्तर मिळणार आहे. यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा.
तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिला आपण बघूयात तार कुंपण योजना. तर ही योजना महाराष्ट्रासाठी आहे का? तर हो, ही योजना महाराष्ट्रासाठीच आहे. यामध्ये 90% अनुदानावरती तार कुंपण दिली जाते. मग ही योजना प्रत्येकासाठी आहे का? तर ही योजना प्रत्येकासाठी नाही. शेतकरी मित्रांनो, श्यामाप्रसाद मुखर्जी जन व वन योजना अंतर्गत शेतकऱ्यांना कुंपणासाठी अनुदान दिले जाते. यामध्ये आता सुधारणा करून सोलर कुंपण देखील दिले जात आहे. आता ही योजना कोणासाठी आहे? तर वनालगतची जी गावे आहेत, जे शासनाकडून निवडले गेले आहेत, या गावांसाठी विशेषतः ही योजना राबवली जात आहे. आणि विशेष बाब म्हणजे या योजनेचा जास्तीत जास्त लाभ हा अनुसूचित जमाती लाभार्थ्यांसाठी ही योजना जास्त प्रमाणात राबवली जाते. म्हणजेच जास्तीत जास्त प्रमाणात अनुदान या वर्गासाठी दिले जाते, ज्यामध्ये 85 ते 90% अनुदानावरती केंद्राकडून न्यूक्लियस बजेट अंतर्गत तारकुंपण दिले जाते. यामध्ये महाराष्ट्रातील हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यामधून जितक्या प्रमाणात अर्ज मागवले जातात त्या सर्वांना त्याचा लाभ दिला जातो. परंतु या जिल्ह्यामधून जेवढे आणि जितके अर्ज येतात त्यामधील अनुसूचित जमाती त्या लाभार्थ्यांना विशेषतः या योजना दिल्या जातात. आता पुढील दुसरी योजना आहे ती म्हणजे ताडपत्री योजना. ताडपत्री योजना ही कोणासाठी आहे, ती कशासाठी राबवली जाते ते आपण थोडक्यात पाहूया. ताडपत्री योजना, आता ताडपत्री योजना ही कुठे राबवली जाते? तर जिल्हा परिषद CS fund अंतर्गत राबवली जाते. आता ही योजना संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे का? तर ही योजना संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न असेल की महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक रहिवाशीसाठी ही योजना आहे का? तर मित्रांनो, ही योजना प्रत्येक महाराष्ट्रातील रहिवाशांसाठी आहे. आता याची अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे असा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामधील जिल्हा परिषदेकडून ज्यांचे वेळोवेळी अर्ज मागवले जात असतात, सध्या पुण्यामध्ये ज्यांनी अर्ज मागवलेले आहेत, यापूर्वी लातूर असेल किंवा इतर बाकीच्या जिल्ह्यांमधून बरेचसे ठिकाणावरून अर्ज मागवले आहेत. आता हे अर्ज ऑफलाईन असतात की ऑनलाईन असतात असा प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल. तर मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यावर ते अवलंबून असेल की अर्ज ऑनलाईन मागवायचा की ऑफलाईन.
यापूर्वी लातूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेकडून 15 सप्टेंबरपर्यंत अर्ज मागवलेले आहेत. त्यानंतर पुणे असेल तर पुण्याचा जो कालावधी सांगितलेला आहे तो 30 सप्टेंबरपर्यंत सांगितलेला आहे. असे विविध जिल्ह्यामध्ये विविध वेळेस प्रत्येक वेळेस अर्ज मागवले जात असतात. आता बरेच शेतकरी ना हा प्रश्न पडला असेल की महाडीबीटीवरती हे अर्ज भरले जातात का? तर मित्रांनो, महाडीबीटीवरती याचा अर्ज भरला जात नाही. जर कुणी तुम्हाला या संदर्भात सांगितले असेल तर ही चुकीची माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांसाठी योजना सुरू आहेत. फक्त त्या योजना माहीत असणे गरजेचे आहे. त्या योजनांचा लाभ कसा घ्यायचा, अर्ज कसा करायचा हे माहीत असणं खूप गरजेचे आहे. या योजना महाडीबीटीवरती राबवल्या जात नाहीत हे शेतकरी मित्रांना समजून घेणे गरजेचे आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी स्टॉप या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.